Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. विशेषतः दत्त जयंती ही डिसेंबर महिन्यातच येते. दत्त जयंतीच्या दिवशी मंदिर व परिसरात रोषणाई केली जाते. हार फुलांची तोरणं लावली जाते. ठिकठिकाणी पारायण, भजन, कीर्तन आयोजन केले जाते. या दिवशी दत्तगुरूंना सुंठवड्यांचा प्रसाद दाखवून भक्तांमध्ये वाटप करतात. दत्ताला पिवळी फुलं व पिवळ्या रंगाची मिठाई, फळे अर्पित केली जातात. संध्याकाळच्या वेळेस दत्ताच्या जन्माच्या वेळेस कीर्तन असतं. जन्मानंतर पालखीतून भगवान दत्तात्रेय यांची मिरवणूक काढली जाते. दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त मंदिरामध्ये दत्त जन्म साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी अवधूत गीता पाठ केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने सुख, समृद्धी, वैभव प्राप्त होतं. आणि आज म्हणजे सव्वीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा. ह्या पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण ह्या दिवशी दत्तचा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर आज अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवसाला आपल्याला अन्नपूर्णा मातेची, माता लक्ष्मीची, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांची आणि दत्तगुरूंची जास्तीत जास्त जेवढी आपल्याला सेवा करता येईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज जे आहे स्नान आणि दान ह्या दोन गोष्टीला अतिशय महत्त्व आहे. आपल्या परीने किंवा आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जेवढी जास्त दान करता येईल तेवढं आपल्याला आजच्या दिवशी नक्की करायचं आहे. आणि सेवांबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं जी आहे ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या मुलांचे सर्व अडचणी, सर्व संकटं, सर्व दोष तर दूर होणारच आहेत. त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याविषयी मी सविस्तर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांची भरभरून प्रगती झाली पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांचा अभ्यासामध्ये व्यवस्थित लक्ष लागलं पाहिजे, किंवा ते कोणता व्यवसाय करत असतील तर त्या व्यवसायामध्ये त्यांना भरभरून ही प्रगती ही मिळाली पाहिजे. त्याचबरोबर जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये खूप यश मिळालं पाहिजे, असं प्रत्येक आईचं स्वप्न असतं. पण बऱ्याचदा काय असतं, आपल्या मुलांवर काही दोष असतात, म्हणजे त्यांच्या कुंडलीमध्ये दोष असतात, जसं की काही ग्रहदशा बरोबर नसेल किंवा राहू, केतू, शनी ह्या ग्रहांच्या काही साडेसाती असतील किंवा त्रास असेल, त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्यावर काही अडचणी ह्या येत असतात. त्याचबरोबर त्यांना नजर लागलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा त्यांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतं किंवा आपल्या ग ग्रहा म्हणजे आपल्या घरामध्ये काही अडचणी असतात. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जसं की वास्तुदोष असतो, पितृदोष दोष असतो, त्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी आपल्या मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असते. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला काही आपण विशेष उपाय केले तर आपल्या मुलांवर असणारी जी संकट आहेत, जे दोष आहेत ते सगळे निघून जाण्यामध्ये खूपच मदत ही मिळत असते. आणि हा जो उपाय आहे आपण एकदम लहानातल्या लहान मुलापासून मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांकरता करायचा आहे आजच्या दिवसाला, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा, त्याचबरोबर आज आहे दत्तजयंती आणि आज आहे annapurna jayanti. दुर्मिळ असा योग आहे आणि ह्या एकदम पवित्र दिवसाला जर आपण अशा काही विशेष उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्या मुलांवर असणारे सगळे संकट, सगळे दोष हे निघून जाणारच आहेत. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे, स्टीलचा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाका. मी नेहमी सांगते की खडे मीठ आपल्या घरामध्ये असणं गरजेचं असतं, कारण खडे मिठामध्ये काही तत्व असतं ज्याच्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करत असतं. म्हणून आपल्याला स्टीलच्या ग्लासमध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आणि त्याचबरोबर तो पूर्ण ग्लास भरून आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्या मुलांना आपल्याला बसवून घ्यायचं आहे. बसवताना आपल्याला आसन घ्यायचं आहे, त्याच्यावर आपल्या मुलांना कुठेही बसवा, फक्त त्याचा जे चेहरा आहे तो दक्षिण दिशेला नसावा ही तुम्हाला फक्त काळजी घ्यायची आहे आणि आपल्या मुलांना बसवून घ्यायचं आहे. आणि आपल्या मुलांच्या डोक्यावरनं सात वेळा आपल्याला जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने आपल्याला सात वेळा आपल्या मुलांच्या डोक्यावरनं जे आहे हे पाणी जे आपण स्टीलच्या ग्लासमध्ये घेतले ते फिरवून ओवाळून टाकायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे आपल्या घराच्या बाहेर आपल्याला ते ग्लास घेऊन जायचं आहे आणि थोडंसं लांब नेऊन ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं. पाणी फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की त्याच्यावर कोणाचा पाय पडणार नाही असं आपल्याला ते पाणी फेकून द्यायचं आहे. जर तुमची दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळे दोन स्टीलच्या ग्लासामध्ये खडे मीठ टाकून हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून तर बघा, फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा चांगला परिणाम हा मिळणारच आहे. ह्या ज्या काही विशेष तिथी असतात जसे की अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, एकादशी, ह्या सगळ्या तिथींना जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्याच्यामुळे जे आपल्या मुलांवर असणारे जे दोष आहेत ते सगळे दूर होतात. बऱ्याचदा आपल्या मुलांना नजर लागलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसतं, वारंवार ते आजारी पडत असतात. तर असे उपाय केल्यामुळे जे आहे आपल्या मुलांवरचे जेवढे पण ते दोष आहेत ते निघून जातात आणि त्याच्याचमुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळत असतं. जर ते अभ्यास नाही करत असतील तर ते अभ्यास करायला लागेल. तुम्ही स्वतः अनुभव करतील आणि मला कमेंट करून सांगतील की आम्हाला खरंच ह्या उपायाने फायदा हा मिळालेला आहे.
अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा उपाय करायलाच पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्या मुलांचं चांगलंच होणार आहे, भलंच होणार आहे, त्यांच्या ज्या पण अडचणी आहेत, ज्या पण दोष आहेत ते दूरच होणार आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.